नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उर्दू विद्यामंदिर घोसरवाड शाळा नाट्यीकरण स्पर्धेत तालुक्यात तृतीय. माझं शाळेचं नक्की झालं ही नाटिका केली होती सादर. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शिक्षण विभाग पंचायत समिती शिरोळ तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धा मोठा गट दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उस्ताद झाकीर हुसेन कलानगरी नांदणी येथे संपन्न झाल्या. या सांस्कृतिक स्पर्धेमध्ये नाट्यीकरणात उर्दू विद्यामंदिर घोसरवाडने माझं शाळेचं नक्की झालं ही नाटिका सादर करीत तृतीय क्रमांक पटकावल्याबद्दल तालुक्याच्या कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी मॅडम यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. या यशामुळे विद्यार्थी, शिक्षक, पालकवर्गात उत्साहवर्धक आनंदाची लाट पसरलेली आहे. यासाठी पंचायत समिती शिक्षण विभाग शिरोळच्या गट शिक्षण अधिकारी सौ भारती कोळी मॅडम, जिल्हा शिक्षण विस्तार अधिकारी उर्दू मुसा सुतार, शिक्षण विस्तार अधिकारी तथा सांस्कृतिक विभाग प्रमुख अनिल ओमासे, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, एन वाय पाटील, केंद्रप्रमुख हाजी रियाज अहमद चौगले यांनी प्रोत्साहन दिले आहे. शाळेचे मुख्याध्यापक मुहम्मद आसिफ मुजावर, अध्यापक मुस्तफा शेख, यासीन पटेल, नाझिया पटेल तसेच आसिया बागवान व शाळा व्यवस्थापन समितीचे मार्गदर्शन लाभले आहे.
वेळेवर जेवण करा हा. तुम्ही चल तुझ्या शाळेत नाव घालून येऊया.
क ख.
बाई, आत येऊ?
या या. मुलांनो, गप्प बसा. ही अक्षर लिहून घ्या. या या, बसा. बोला, काय म्हणताय?
मुलीचं शाळेत नाव घालायचं आहे.
हो, घालूया की. एक मिनिट हा. मुलीचे पूर्ण नाव काय आहे?
विमल नामदेव भोसले.
तिची जन्मतारीख काय आहे?
जन्मतारीख कोणाला माहीत? जन्मतारीख लिहा, एक मे दोन हजार अठरा.
नारळ आणला काय?
हा, नारळ कशाला?
अहो, शाळेत नाव घातलं की नारळ किंवा सव्वा रुपया द्यावा लागतो. तुम्हाला माहित नाही काय?
असंच काय, तुझ्या भक्ताला शाळेत घालताना असंच केला. तुझी आजी बरी, ती तुझ्या शाळेसाठी गावात राहायची, भाकरी करून घालीला, तेव्हा तुम्ही शाळा शिकला. तुला, लिंग्याला आणि जिन्नूला म्हातारीनं सांभाळलं. आम्ही असं भीक मागत फिरत होतो.
तू म्हणतोस तर इमीला घेऊ तुझ्याजवळ. शिकली तर शिकल. काय ओ, ठीक आहे ना? तुम्ही माझ्याकडं काय करायचं ते करा. उद्या पुरीचं लगीन झालं नाही, घरात किल्लाचं लगीन. एवढं नाना ठेवू म्हणजे झालं.
अहो बाबा, जरा विचार करा. मी अपंग, माझ्याशी कोणी लग्न केले नसतं तर मी कुठेतरी नोकरी करून आपले पोट भरले असते. म्हणून माझ्या आई बाबांनी मला शाळेत घातलं होतं.
ठीक आहे बाई, शिकवा तुम्ही मीला. ए मे बाळ, माझी सही काढत बसू नको.